युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय द्वारा कीर्ती खेलो इंडिया रायझिंग टॅलेंट आयडेंटिफिकेशन स्पर्धा जळगाव येथे संपन्न झाला. यात RC Patel शाळेतील विद्यार्थी यांनी सहभाग घेऊन यश संपादन केलं आहे. त्यांचं साई सेंटर कांदिवली येथे पुढच्या प्रशिक्षणासाठी व स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. यात 10 वर्षा आतीलमध्ये निवड झालेले महिला कुस्तीपटूमध्ये गौरी महेंद्र कोळी 28 किलो, पंकज दीपक धनगर 30 किलो, 14 वर्ष आतील मध्ये निवड झालेले महिला कुस्तीपटू श्रुती महेंद्र कोळी 43 किलो, निशांत युवराज महाजन 52 किलो, चिराग भरतसिंग गिरासे 58 किलो, 17 वर्षा आतील मध्ये निवड झालेले यज्ञेश भरत कदम 45 किलो, यज्ञेश सुनील सोनवणे 48 किलो, पारस लक्ष्मण देवरे 50 किलो, ओम सूर्यवंशी 41 किलो या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. जळगाव जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय रवींद्र नाईक साहेब व जळगाव येथील एकलव्य कॉलेजचे चेअरमन सर, इतर पदाधिकारी यांनी RC Patel व्यायामशाळेची लहान महिला कुस्तीपटू गौरी महेंद्र कोळी हिनं प्रथम क्रमांक मिळून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सत्कार केलाय व सर्व विद्यार्थ्यांना निवडीबद्दल पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.